तारीख टाका आणि नवीन टॉपिकचं नाव पॉइंटचा भागाकार. पॉइंटचा भागाकार घेणार आहे आपण. सगळ्यांनी फक्त आजची तारीख टाका आणि पॉइंटचा भागाकार टाकलं. आता फक्त लक्ष द्या काय काय होतंय. एक नंबरचा नियम आहे पॉइंटच्या भागाकारामध्ये की पॉइंटचा भागाकार करताना पॉइंट गणितात नाही असं समजायचं. पॉइंटचा भागाकार करताना गणितात पॉइंट नाही असं समजायचं. मग आता कसं तर पाहू. सगळ्यात पहिले आपल्याला गणित भेटतं 2.46 भागिले 2 भागिले 2. काय गणित आहे? 2.46 भागेला 2. मग आता पहिला नियम पहा, पॉइंटचा भागाकार करताना पॉइंट नाही असे समजावे. बरोबरची खूण मारायची. आता याच्यात पॉइंट नाही म्हणजे तो किती झाला? 246. शाबास. भागेला वरती पॉइंट आहे, खाली पॉइंट नाही. पहिला नियम आपण फॉलो केला की या पॉइंटचा भागाकार करताना पॉइंट नाही असे समजावे, म्हणजे साधं करून टाकलं त्याला. काय केलं? साधं करून टाकलं. 2.46 चा काढून डायरेक्ट 246 करून टाकला. खाली तर पॉइंट नव्हताच. 2 नंबरचा नियम, वरच्या पॉइंट नंतरच्या अंकांच्या जागी वरती दोन गोष्टी आहे, एक वरती एक खाली. याला वर म्हणू आपण, याला खाली म्हणू. मग आता बघा, वरच्या पॉइंट नंतरच्या अंकांच्या जागी खाली शून्य वाढतील. पॉइंट नंतर किती घर आहे वरती? तर त्या पॉइंट नंतर असलेल्या अंकांचे झिरो खाली वाढतील. किती रे? 2. वरती 2 आहेत ना, मग खाली बी 2. समजतंय? वरच्या पॉइंट नंतरचे झिरो खाली, खालच्या पॉइंट नंतरचे झिरो वरती. पण सर खाली तर पॉइंटच नाही नाहीये तर नाहीये, नाहीये तर नाहीये, जसं तसंच राहू द्यायचं. समजतंय? वरती पॉइंट होते तर 2 शून्य खाली वाढवले आपण. आता खाली पॉइंट नाही म्हणून तो जसाच्या तसा. गणित आपलं रेडी आहे, गणित आपलं रेडी आहे. लावून घे. आता नाही ना कोणी?
झालं गणित रेडी? लक्ष द्या. मग आता हे आपल्याला भागाकार येतो. दोनची कसोटी. सगळ्यात पहिले दोनची कसोटी. ज्या संख्येच्या शेवटी 2, 4, 6, 8, 0 त्याला दोनने भाग जाईल. तीनची कसोटी, दिलेल्या संख्येची बेरीज जर तीनच्या पाड्यात किंवा तीनाच्या पटीत येत असेल तर तीनने भाग जातो. चारची कसोटी, शेवटचे दोन अंक चारच्या पाड्यात असतील किंवा चारच्या पटीत असतील तर चारने भाग जातो. आणि पाचची कसोटी, शेवटी 0 आणि 5 असेल तर पाचने भाग जातो. समजतंय? मग आता भागाकाराचा पहिलाच नियम काय म्हणतो? भागाकारामध्ये दोन अंक आहे, एक वर एक खाली. हे दोन्ही अंक एकाच पाड्यात आले पाहिजे. हे दोन्ही अंक एकाच पाड्यात आले पाहिजे तरच भाग जातो, नाहीतर भाग जात नाही. समजतंय? मग आता एकाच याच्याने भाग जाईल म्हणजे दोनने जाईल. बे एक बे एक, सॉरी, बे शून्य बे शून्य बे एक बे दोन्ही आणि बे त्रिक. आता गणित तयार झालं 123/100. काय शिकतोय आपण? पॉइंटचा भागाकार. गणित तयार झालं आपलं 123/100. काय शिकतोय आपण? पॉइंटचा भागाकार. काय शिकतोय आपण? मग आता पहा, 123/100 ह्या दोन्ही संख्या एकाच पाड्यात येत, कारण 123 मूळ संख्या आहे. मूळ संख्या आहे का? हा, कोण म्हणत? 3 आणि 2, 3 आणि 2, 5 आणि 1, 3 ने भाग जाते. खाली 3 ने जातोय का? म्हणजे ह्या दोन्ही संख्या एका पाड्यात येत नाही. मग दोन्ही संख्या एका पाड्यात येत नाही तर आपल्याकडे एकदम सोपा नियम आहे. खाली किती झिरो आहे रे? किती झिरो आहे रे? बस ते दोन घर सोडून पॉईंट ठेवून द्यायचा. या गणिताचं उत्तर आहे 1.23. ह्या गणिताचं उत्तर आहे 1.23. सगळ्यात पहिले आपण काय केलं? पॉइंटचा भागाकार करताना पॉइंट नाही असे समजावे. गणित लिहिलं, बिना पॉइंटचं गणित लिहिलं, बिना पॉइंटच्या गणिताला भाग दिला, भाग दिल्यानंतर उत्तर आलं 123/100 आणि खाली दोन झिरो आहे म्हणून वरती दोन घर सोडून पॉइंट. आपलं गणिताचं उत्तर आलं 1.23. सगळ्यात पहिले आता हे तीन नियम तुम्ही लिहून घ्या, म्हणजे पटापट पटापट आपण गणित सोडवू. पटापट पटापट, फक्त 5 मिनिटं देऊ शकतो मी. जसेच्या तसे कॉपी करा ते तीन नियम. गणित लिहायचं नाही, गणित आपण भरपूर सोडवणार आहे.
दोन दोन तीन तीन शब्द घ्या आणि पटापट लिहा. पुढे येऊन जा भाऊ. ये तिकडे, ये, ये तडी इकडे. बस, दिसतंय एकदम क्लिअर? ओके. मागे तिकडे दिसतंय का भाऊ? तो लास्ट वाला दिसतंय ना? ज्याला दिसत नसेल त्याने इकडे शिफ्ट होऊन जा. झालं? झालं? पुसू. सगळे जागे आहे? कोणी झोपलं नाही आहे? काल 7-8 जण डुलक्या देत होते, आज नाही तसं काही. त्याच्याकरता आम्ही लवकर नाश्ता देत नाही कोणाला, पोरं झोपताना मग. चला, नियम लिहिले सगळ्यांनी वहीत? आणि नाही असले तर तुमच्याकडे व्हिडिओ आहे, व्हिडिओ मधून बी तुम्ही ते कॉपी करू शकता. नाही तर ज्या लोकांनी 3 नियम लिहिले त्याच्या वहीतून कॉपी करू शकता. त्यामुळे कोणा संताप करायचा नाही. नाही, माझा 3 नंबरचा नियम लिहायचा बाकी होता, सरांनी पुसून टाकलं. पुसून टाकलं तर मग ते गेलं का आता? आहे ते अजून. म्हणून मराठी व्याकरण काय म्हणतं? काय म्हणतं? ज्याला नष्ट करता येत नाही त्यालाच अक्षर असे म्हणतात. म्हणून ते आपण खुणांनी लिहून ठेवतो. म्हणून तर आपल्याला 5-5 हजार वर्ष जुने पुस्तक आहे ना आपल्याकडे, आहे की नाही? कोणते सर आहे का? नाहीये? आहेत की नाही? हा, म्हटलं का नाही? चला नंतर पाहू त्या पुस्तकांकडे. पॉइंटचा भागाकार करत असताना पॉइंट नाही असे समजावे. गणित आलं, गणित आलं. 25.5 भागिले 0.5 हे गणित आलं. ही माझी रेष आहे, हे कशाची रे भाऊ? आणि तर सर काय रेषा मारताय तुम्ही? ही भागाकाराची रेष आहे, बरोबर? आता आपण मोठे झाले त्याच्यामुळे आपण आता असा भागाकार करणार नाही. 25.5 भागिले 0.5 हे आपण लहान होते तेव्हा सोडवत होते, याला पण भागाकार म्हणता, बरोबर आहे की नाही? आता मोठे झाले, लवकर उत्तर पाहिजे, सेकंदामध्ये उत्तर पाहिजे, मग आडव्या भागाकारात आले आपण. आडव्या भागाकारात आले, नियम क्रमांक 1, नियम क्रमांक 1, गणितात पॉइंट नाही असे समजावे. किती झाला? 200. शाबास. किती झाला? 255. खाली नाही सर, 05. अरे, त्या शून्याला काहीच महत्व नाहीये. तो जर मागे असता तर 50 झाला असता, बरोबर आहे की नाही? हे झालं गणित तयार, रेडीमेड. पॉइंट नाही असे समजावे. कोणाला काही प्रॉब्लेम? बस. दुसरी स्टेप, गणितात पॉइंट नंतर किती झिरो वाढवायचे हे पाहायचं. नाही तर काय होतं, हे लिहून झाल्यानंतर आपल्याला काय वाटतं, सोडवा आता. मग फटाफट करतो, पाचा पाचा 25 आणि पाचा एक पाच, 51. चूक. अजून आपण पॉइंट नंतर जे झिरो आहे ते वाढवलेच नाहीये. वरती पॉइंट नंतर किती झिरो आहे? वरती पॉइंट नंतर किती झिरो आहे? त्याचा झिरो कुठे वाढेल? वरच्याचा झिरो खाली, खालच्याचा झिरो वरती. खाली किती आहे? दोघींमध्ये सेम आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाहीये. झिरो गेला, झिरो गेला, पाचा एक पाचा पाचा आणि पाचा एक. गणिताचं उत्तर 51. गणिताचं उत्तर. कोणाला काही प्रॉब्लेम? सर, पहिल्या गणिताचं उत्तर पॉइंट मध्ये आलं होतं, याचं उत्तर पॉइंट मध्ये आलं नाही, असं का झालं? ते गणित आहे, ते गणित आहे. ते उत्तर पॉइंट मध्ये बी देईन, ते उत्तर पूर्ण संख्येत पण देईन. समजतंय की नाही? असं कंपल्सरी नाहीये. हे पहा, लक्ष द्या. पॉइंटच्या बेरीजचं उत्तर पॉइंट मध्ये येईल, पॉइंटच्या बेरीजचं उत्तर पॉइंट मध्येच येईल, पॉइंटच्या वजाबाकीचं उत्तर पॉइंट मध्येच येईल, पॉइंटच्या गुणाकाराचं उत्तर पॉइंट मध्ये, पण पॉइंटच्या भागाकाराचं उत्तर पॉइंट मध्येच आलं पाहिजे याची गॅरंटी नाही. इथे आला का पॉइंट? इथे आला का पॉइंट? नाही. मग 51 आलं. ब्लॅक हो गया वो, कट कर दे, कट कर दे.